खरीप पिकाची ई पीक पाहणी नोंदणीची मुदत पंधरा सप्टेंबरपर्यंत असल्याने सर्व शेतकऱ्यांनी आपल्या शेतातील पिकाची ई पीक पाहणी नोंदणी करून घेणे बंधनकारक आहे शेतकऱ्यांसाठी डी सी एस मोबाईल ॲप डाउनलोड करून आपल्या शेतामध्ये उभे राहून ई पीक पाहणी नोंदणी करून घ्यावी ॲपमध्ये विचारलेले सोपे प्रश्न त्यात भरून घ्यावे ज्या शेतकऱ्यांनी पंधरा सप्टेंबरपर्यंत खरीप हम खरीब पिकाची ई पीक पाहणी नोंदणी केली नसेल अशा शेतकऱ्यांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी अडचण निर्माण होऊ शकतं यासाठी तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी पंधरा सप्टेंबरपर्यंत आपल्या शेतातील ई पाहणी नोंदणी करून घ्यावे असे आवाहन तहसीलदार भाऊसाहेब थोरात यांनी केले आहे चोपडा तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना तहसीलदार चोपडा जाहीर आवाहन की खरीप दोन या हंगामामध्ये आपल्या शेतातील पीक पाणी नोंदवण्याची अंतिम मुदत ही चौदा सप्टेंबर असून यानंतर तलाठी किंवा सहाय्यक हे आपल्या शेतातील ई पीक पाणी करतील मात्र आपण आपल्या मोबाईलमध्ये प्लेस्टोरमधून डिशेस ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर आपल्याला देखील सुलभ पद्धतीने ई पीक पाणी नोंदवता येते फक्त आपण शेताच्या मध्यभागी उभे राहून दोन फोटो आणि ॲप्लिकेशनद्वारे विचारलेली वेळोवेळी प्रश्नांची उत्तरं आपण दिलीत अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये आपल्या पिकाची जी साधारणतः खरीबामध्ये येणारी पिकं आहेत कापूस आहे मूग आहे तूर आहे उडीद आहे किंवा बहुवार्षिकमध्ये केळी जरी पीक असेल यावरची लागवड केली असेल तर ही तुम्हाला त्या ठिकाणी मिळू येणार आहे त्यामुळे अधिकाधिक शेतकऱ्यांनी याचा अनुभव घ्यावा जेणेकरून यापूर्वी जे तलाठी पीक पाणी करत होते ते स्वतः आपण या ठिकाणी करत आहोत डॉक्टर साहेब जर ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाणी जर जर लागवड लावले नसेल त्यांना शासनाचे काही लाभ मिळे अडचण निर्माण होईल का चौदा सप्टेंबरपर्यंत शेतकरी यांना ई पीक नोंदू येणार आहे तोपर्यंत आपल्याला नैसर्ग आपत्तीच्या अनुषंगाने येणारे अनुदान पीक विमा किंवा हमीभाव जी खरेदी असते वेगळ्या पिकांची त्यासाठी तुम्हाला ई पीक पाणी बंधनकारक आहे कारण पंधरा सप्टेंबरनंतर आपण जर तलाठ्या किंवा साहामार्फत जर आपण शिल्पिका नोंदवली तर कदाचित आपल्याला शासकीय योजनांचा लाभ देण्यास विलंब होईल